महाराष्ट्रातील टॉपचे पाच मोठे जिल्हे. पाचव्या क्रमांकावरती आहे धुळे, सात हजार दोनशे एकोणतीस चौरस किलोमीटर क्षेत्र असलेला फक्त चार तालुक्यांचा हा जिल्हा अहिराणी भाषेचं आणि संस्कृतीचं मुख्य केंद्र आहे. चौथ्या क्रमांकावरती आहे नाशिक, नऊ हजार सत्तेचाळीस चौरस किलोमीटर क्षेत्र असलेला वाईन कॅपिटल ऑफ इंडिया म्हणून ओळखला जाणारा आणि कुंभमेळ्याचं प्रमुख ठिकाण. तिसऱ्या क्रमांकावरती आहे पुणे, सात हजार नऊशे पंचवीस चौरस किलोमीटर क्षेत्र असलेला शिक्षणाचं माहेरघर आणि औद्योगिक केंद्र. हवेली तालुका येथे सर्वात मोठा आहे. दुसऱ्या क्रमांकावरती आहे सातारा, दहा हजार चारशे चौऱ्याऐंशी चौरस किलोमीटर क्षेत्र असलेला छत्रपतींच्या ऐतिहासिक राजधानीचा जिल्हा, महाबळेश्वर आणि कास पठारासाठी प्रसिद्ध असलेला. आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे अहिल्यानगर, सतरा हजार चारशे तेरा चौरस किलोमीटर क्षेत्र असलेला, तब्बल एकोणवीस साखर कारखाने, ऐतिहासिक, धार्मिक आणि औद्योगिकदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेला जिल्हा. ही रील तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात कमेंटमध्ये नक्की लिहा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Saptam Marathiला फॉलो करा.